चालू.
आणि तुम्हाला सांगा, त्या पाटील बाईनं बी म्हणली माझा उपास आहे, उपास आहे, बटाबटा केक कसा खाल्ला हो?
काय माहिती अव, उगं म्हणली असन तुम्हाला.
हा.
उपवास आहे म्हणून.
आणि त्या तुम्हाला सांगते, त्या आहे ना, त्या काय म्हणते तो, त्या नाही तो का हो? ती नकटी.
कोणती नकटी?
काळी नाही ती.
हा, काळ्या.
तिने बी तुम्हाला सांगा, तिच्या मुलांना पोरांना बघा, असा बसते केक घातला आणि खाल्लाच तोंडात हो.
बाया.
हा.
कधी नाही भेटल्यावरच करते तर माय.
काय करायचं सांगा तुम्ही मला.
हम्म.
आणि तुम्हाला सांगायचं, ती नाही काय ती काळी माकडी, हा.
कोणती काळी माकडीन?
काळी माकडी रात्री कुचू कुचू करत नव्हती मी.
हा.
तिला तर तुम्हाला सांगायचं, ते घंटण घातल्यावर काय देखवानाच आहो. तिचं तोंड काळच पडलं, आधीच काळी आहे आणि काळीच पडली होती.
हा. बाई.
हा, आणि म्हणते कशी हाय माझ्याकडं उगाच नाटकी करते अशी म्हणती हो.
तिला काय करायचंय? हा.
तिला कवा मिळाय का तर तसलं?
काय मिळालं मिळलं नसन, जाऊ द्या, त्याच्यानं करायली होती तशी मी.
बघा की वळणच नाही.
हो ना.
आणि ती तर तुम्हाला सांगते, आपण आत केक कापत होतो ना, तेव्हा आणि दुसरा केक कापायला नाही आतमध्ये आलती अहो.
हम्म. हो. हा.
हा.
बाई.
बघा की सगळ्या मिळून आल्या आणि एकीने सुद्धा मला गिफ्ट दिलं नाही हो.
हम्म.
काय करायचं? हा.
बरं बरं.
अगं बाई, आम्ही तर बाई तुम्हाला सांगायचं, कोणाचा बर्थडे असला तर मी लगेच बिस्किट पुडा आणते दत्ताभाऊच्या दुकानातनं.
हा, तिनं नाही का आणला?
हा.
तिनं नाही का आणला?
आम्ही दत्ताभाऊच्या दुकानात लगेच बिस्किट पुडा आणतो, लगेच घेऊन जातो, म्हाताऱ्या बायांचा बर्थडे जरी असला तरी पण.
हा.
आणि नवरा पण बघा की कसला घाणेरडा आहे. बर्थडेला तुम्हाला सांगायचं, सासूचा बर्थडे असला की ती तसली ती म्हाताऱ्या माणसाची नसती बी हो, ती नऊवारी साडी तसली घेऊन येतो.
हम्म. हा. हा.
आणि त्या तुम्हाला सांगते, आमच्या टामण टिंगीला नंदला लगेच बर्थडे असला की म्हणतो नांदाय जायचे, लगेच तिला ड्रेस घेतो.
हा.
हा, आणि मलाच काय घेत नाही हो.
काय काय म्हणता?
बघा की असं कुठं असतंय का सांगा तुम्ही मला. ताई, तुम्ही खूप छान आहे, तुमचं मला गिफ्ट लय आवडलं.
बर.
मग काय.
हो का, आता बड्डे होता ना तुमचा मग.
हा, तुम्ही दिलेल्या पाटल्या होत्या ना, ते मला खूप आवडल्या बघा.
हो का?
हो, आता मी तुम्हाला सांगायचं, जत्रेत आपण जातोय ना, तेव्हा मी घाले ना, सगळे बघून जळलेच पाहिजेत.
हा. हा.
तुम्ही पण तुमच्याकडे पण तसल्याच आहेत का हो?
आहेत की माझ्याकडं.
हा, मग आपण दोघी सेम सेम घालू.
हा, दोघी सेम सेम घालू आपण.
हा, चालतंय. आणि तुम्हाला सांगायचं, ती नाही मी काय हो, ती तुम्हाला सांगायचं नकट पोरग,
चालतंय चालतंय. हा.
ती नाही का, त्या नकट्या पोराने बी तुम्हाला सांगायचं रात्री उगाचच आले आणि त्या गाडीवर हॉर्नच लागले वाजवायला.
हा.
हा, आणि सारखी गाडी हलवत होता, तो केक खालीच पडला असता, आपल्याला खायला तर मिळाला असता का सांगा तुम्हाला?
नाही ना, येडेत लेकरं.
अहो, एवढा सगळा वाटता मी केक खाल्ला, मला तर एवढं पण नाही राहिला हो.
हा.
माझी पोरगी रडायला लागली, मम्मी केक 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 म्हणून.
मग काय केलं हो, तिला आणला का नाही पण?
काय रात्री पप्पानी ते छोटा एक पीस आणून दिला तिच्या पप्पानी.
हा.
काय करायचं सांगा बरं, असल्या बाया आपल्या शेजारच्या असतात.
हो बाय.
हा, आणि तुम्हाला हिंच्या पोराचा बर्थडे असला तर एवढं एवढंच केक देतात, एवढंच देतात. त्याला नाही फरसाणा, नाही चिरमुर, ना काय चॉकलेट, काहीच नसतं.
जाऊ द्या, आपण चांगलं राहायचं असतंय, लोकांचा कुठं विचार करताय तुम्ही?
बघा की.
तुमचा बड्डे होता ना हो, मग तुम्ही आपलं करायचं, त्याला काय?
हा, आणि अहो ह्यांचा बर्थडे असला की लोक चांगला म्हणतात, अहो तुम्ही काय गिफ्ट आणलं?
हां.
मग कसं विचारायचं सांगा बरं. मी ह्यांचा बर्थडे होता, कानातले छान छान तुम्हाला सांगायचं बांगड्या असं गिफ्ट दिलत.
हां.
हा, आणि माझ्या बर्थडेला तिनं काहीच नाही दिलं.
हो का?
मग काय?
हो का, हलकट आहे ती.
फुल फुगडी ती काय म्हणतात किंवा
काय फुलफुगडी? कसली फुलफुगडी?
ती म्हणते फुल फुगडी ना उंदरी.
खरं बोललंय की मग पण फुगडी ना फुगडी.
ती म्हण घाणेरडे, मग नको म्हणायला, राहू दे.
हा.
आपण चांगलं बोलू हा.
हो.
बरं तुम्ही मला सांगा कसा झाला रात्री बर्थडे?
छान झाला की.
त्या अनुसयाबाईंनी मला मस्तपैकी तुम्हाला सांगायचं अशी फोटो फ्रेम दिली.
हा.
माहितीये का?
काय दिली त्या बाईनं?
तुमचं तर बाई माझ्याकडे लक्षच नाही, तुमचं त्या मोबाईल मध्येच लक्ष आहे. लक्ष द्या माझ्याकडं, मी काय बोलते सिरियसली बोलते.
सिरियसलीच बोलता, मी ऐकत आहे ना मग.
ऐकते तर तुम्ही असं मला बोलू लागा ना.
मग काय तिला शिव्या देऊ का आता त्या बाईला, तुम्हाला गिफ्ट आणलं नाही म्हणून?
अहो दिलं म्हणलं हो मी गिफ्ट. आता ती तुम्हाला सांगा, तुम्ही आणलेलं ती फेक हेअर ऑइल आहे ना, तुम्हाला सांगा त्या शेजारच्या पोरगीला देऊ.
काय टकली व्हायला का? हा, ती टकली होईल की बाया, नको बाया असं करायचं होत आहे. आपल्याला भांडायला येईल ना ती.
मग मला गिफ्ट दिलं नाही, मग मी काय करणार सांगा?
मग काय गिफ्ट दिला म्हणून टकली करता का तिला?
आणि माझ्याकडे कशी गिफ्ट भांडू भांडून घेते हो.
हा.
हा? मग माझ्याकडे पण भांडू भांडू गिफ्ट घ्यायचं नाही.
मग आपण बी भांडू भांडू घ्यायचं होय.
हा.
मग काय टकली करता का तिला? गिफ्टच घ्या की.
अहो ती मी कशा बाई तुम्हाला म्हणते माहितीये का, पोरगी आहे ना पळून जाणार.
काय?
मग तुम्हाला सांगायचं ते हेअर ऑइल तिला लावलं तर तुम्हाला सांगायचं 6 महिने तर केस उगवणार नाही,
कस? <laughs> म्हणजे म्हणजे कोणी बघणारच नाही तिच्याकडं मग.
पळूनच नाही जाणार हो. मग जाईल का पळून सांगा तुम्ही मला?
नाही नाही, आयडिया भारी आहे तुमची.
हा? तिच्या आईचा पण ताप वाचला, सगळ्यांचाच ताप वाचला.
हा, सगळ्याचाच वाचला.
हा, तिचं करून करून आपल्या पण पोरी बघतील ना.
पण भांडायला तिच्या आईसोबत येणार तुमच्याकडे. मी म्हणणार मला नका वा भांडू. काय भांडायचं तर ताईलाच भांडा जाऊन आमच्या.
आणि तुम्हाला काय सांगायचं होतं बरं? म्हणजे नेलेलं लक्षात.
त्यांनी नेलंय म्हणीन माझ्याकडनं.
हा,
माझ्याकडनंच नेलंय म्हणीन, ताईनं दिलंय तुमच्या लेकीला टकलं व्हायला.
हे भैया भांडणं नका लावू.
<laughs>
अहो तिचाच ताप वाचेल का नाही सांगा, तिची इज्जत वाचेल का नाही?
हो.
हा, मग 6 महिने अजिबात केस येत नाही. 6 महिन्यांनी केस आल्यावर मग ती मुलगी तोवर विसरून जाईल प्रेम. कोण प्रेम ध्यानात ठेवतंय?
हा.
आजकाल तेवढं प्रेम खरं आहे का?
प्रेमाचं भूत, प्रेमाचं भूत उतरायचं हो तिचं.
हा हो हो, प्रेमाचं भूतच उतरल.
प्रेमाचं भूत उतरायचं.
चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि काय म्हणता?
काय नाही बाय, आता कटाळाच येतोय बसू बसू, कुठं उड्या मारावं काय कळाना.
एकंदरीत बर्थडे कसा झाला बरं सांगा बरं.
छान झालं, छान.
हा.
ओके.
म्हणूनच मी तुम्हाला सांगायचं, आता मी बी तशीच करत असते. तिनं मला काय दिलं बघणार, मग तिला तेच देणार. हिनं मला काय दिलं बघणार, तिला तेच देणार, अशी करणार.
चालतंय ना मग.
आणि कोणी दिलं नाही तिला देणारच नाही, बसू ते बोंबलत.
आपण बी जाऊन खाऊन यायचा वाचा वाचा केक मग.
हो, मी बी तशीच करणार आहे.
वचके मारून यायच्या.
वचके मारून येऊ. हं? तुम्ही बी या, आपण बी कोणाचा बर्थडे असला तसंच करू दोघी.
चालतंय. बाय, पण मी केकच खात नाही घेऊन कशी वचके मारू?
व्हायचं खायचं हो. हा, त्या फुकटचं खाऊ शकतात, आपण नाही का फुकटचं खाऊ शकत?
नाही होय, फुकटचं पचत नाही.
हा, अबे पाऊस आला, कपडे काढते, थांबा जरा, कपडे वाळू घातले.